जिंतूर-औंढा नागनाथ महामार्गावर भीषण अपघात झालाय. मौजे भोगाव पाटीजवळ भरधाव पिकअप वाहनाने समोरून जोरदार धडक दिल्याने एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर तिघे जण गंभीर जखमी झालेत. हिंगोली जिल्ह्यातील सावा येथील विनोद गायकवाड, सुबोध भवर, सखाराम कराळे आणि शिवाजी भवर हे चौघे जण कारने छत्रपती संभाजीनगरकडे निघाले होते. 18 जानेवारी रोजी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास समोरून येणाऱ्या भरधाव महिंद्रा पिकअपने त्यांच्या कारला थेट धडक दिली. या अपघातात शिवाजी भवर यांचा घटनास्थळीच मृत्यू झालाय, तर विनोद गायकवाड, चालक सुबोध भवर आणि सखाराम कराळे हे तिघे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर जिंतूर व परभणी येथे उपचार सुरू आहेत. अपघातानंतर पिकअप चालक घटनास्थळावरून फरार झाला असून जिंतूर पोलीस ठाण्यात अज्ञात चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस पुढील तपास करत आहेत. दरम्यान जिंतूर हिंगोली मार्गावर वाढती वाहतूक, भरधाव वेग आणि अपुरी प्रकाश व्यवस्था यामुळे अपघात वाढत असल्याची नागरिकांची भावना असून प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी होत आहे.